नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राजेश स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलचं नाव getsetflyall. मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांची फार्मर आयडी अद्यापही पेंडिंग आहे. तर मित्रांनो, अतिवृष्टीमुळे झालेल्या पावसाचे आता EKYC करणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, EKYC करण्यासाठी लागणारे कागदपत्र आधार कार्ड, त्यासोबतच त्या व्यक्तीचा यादीतील VKC number आणि त्यासोबतच ज्या व्यक्तीची KYC करायची आहे तो व्यक्ती स्वतः लागणार आहे. तर मित्रांनो, VKC number तुम्हाला कुठून प्राप्त होणार आहे? तर मित्रांनो, ज्या गावच्या तलाट्याकडे त्या गावातील VKC नंबरची यादी आली आहे, त्यासोबतच जर मित्रांनो तुमच्याकडे VKC number नसेल तर मित्रांनो तुम्ही तहसीलमधून घेऊ शकता. आणि जर मित्रांनो तुमच्याकडे तेही नसेल तर श्री गणेश एंटरप्राइजेस माढा येथे तुम्हाला सर्व गावाची याद्या मिळून जातील. तर मित्रांनो, तुम्हाला KYC करण्यासाठी सदर व्यक्ती व सोबत आधार कार्ड घेऊन येणं बंधनकारक आहे. तर मित्रांनो, आपल्या शॉपचा पत्ता आहे श्री गणेश एंटरप्राइजेस माढा, जीप प्राथमिक मुलींची केंद्र शाळेच्या गेट समोर. तर मित्रांनो, लवकरात लवकर अनेक शेतकऱ्यांचे ज्या ज्या शेतकऱ्यांचे फार्मर आयडी पेंडिंग आहेत अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपल्या शॉपला व्हिजिट करून आपली KYC करून घेणे बंधनकारक आहे. जय हिंद.